क्षेत्र देहू या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या 375व्या दिनानिमित्त भव्य कार्यक्रम चालू आहे आणि हे मंदिराचं काम या ठिकाणी चालू आहे. हा मंदिराचा आराखडा पूर्वर्ण आणि भाविक आले आहेत. हा, चल. आणि गाथापारायण साधक मंडळी या ठिकाणी असतात. संत तुकाराम महाराजांचं भंडारा डोंगर ठिकाणी फुलांची सजावट अशी केलेली आहे. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे. आणि हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे जुनं मंदिर आणि नवीन मंदिराचं भव्य दिव्य असं काम चालू आहे. नवीन मंदिराचं बांधकाम वारकरी या ठिकाणी.
घेता घेता नरकवासी उभयतासी रवरव. विगी झाला त्याग गीती गाता पांडुरंग हे इंद्रियाचा लाग आम्हा वरुणी चुकला. तळी पक्षिणीचे परी नखे चोंबी वारा तरे आणून.
या घरी मुखी गाली बाळका म्हणे आवडी आम्ही पायी दिली बुडी आहे ते ते जोडी जन्मांतरीची ठेवणे. कुंकवाची ठेवा ठेवी बोडक्या देवी कशाला दिवस भरा पोट आ कागे नट नटावा. आम्हा आई ते जेवणार नलगे झाली.
श्री भंडारा डोंगर ट्रस्टतर्फे संत तुकाराम महाराजांच्या भव्य दिव्य मंदिराचं असं हे काम चालू आहे आणि या कामासाठी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात मदतीचा ओघ चालू आहे आणि ट्रस्टतर्फे भाविकांना मदतीचं आवाहन करण्यात येत आहे.
आम्हा वैष्णवांचा कुळधर्म कोळीचा.